नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Global Online Marathi सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला जर येणाऱ्या एक्झामिनेशन मध्ये चांगल्या प्रकारे तयारी करायचं असेल तर हा सेशन तुमच्यासाठी आहे. I C T unit हा तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर हा सेशन शेवटपर्यंत बघा. यामध्ये अत्यंत महत्त्वाचे प्रश्न मी तुम्हाला I C T वरचे घेऊन आलेलो आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशन मध्ये I C T वरती जास्तीत जास्त मार्क्स मिळवता येतील. जर तुम्हाला पाच पैकी पाच प्रश्न व्यवस्थितपणे राईट आन्सर द्यायचे असतील तर हा सेशन तुमच्यासाठी आहे. ठीक आहे, यासोबत आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो. येणाऱ्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन साठी आपल्याकडे कमीत कमी कालावधी उरलेला आहे आणि या कमीत कमी कालावधीमध्ये आपल्याला उत्तम दर्जाचं रिव्हिजन करायचं आहे. त्यासाठी आपण ऑर्गनाइज केलेला आहे थ्री डे क्रॅश कोर्स, ज्यामध्ये तुमचे पूर्ण युनिट्स जे आहेत, पेपर वन मधले प्रत्येक चॅप्टर जे आहेत ते कव्हर केले जातील, ते रिवाइज करून घेतले जातील, जेणेकरून तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशन मध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळवता येतील. मित्रांनो, दोन जून पासून हा क्रॅश कोर्स सुरू होत आहे, अजिबात मिस करू नका. तुम्हाला जर येणारी एक्झामिनेशन क्वालिफाय करायची असेल तर हा थ्री डे क्रॅश कोर्स तुमच्यासाठी उत्तम दर्जाचा रिव्हिजनल कोर्स असणार आहे, कन्सेप्ट क्लिअरन्स कोर्स असणार आहे आणि स्कोर वाढवणारा हा क्रॅश कोर्स असणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, या दिलेल्या नंबरवरती आजच कॉन्टॅक्ट करायचा आहे, व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून, आणि थ्री डे क्रॅश कोर्सला रजिस्टर करायचं आहे. ठीक आहे, आजच करा फटाफट, म्हणजे तुमचं व्यवस्थितपणे रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि वेळेमध्ये तुमचं क्रॅश कोर्स जो आहे तो जॉईन करता येईल. बघा, हा प्रश्न आहे तुमचा पहिला. Dot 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 option helps you to save an unfinished email without sending it. असा कुठला पर्याय आहे जो तुम्हाला अपूर्ण ईमेल न पाठवता जतन करायची मदत करतो? Save as draft, inbox, sent items की ट्रॅश? तर हे तुमचं काही नाहीये, बट तुमचं राईट आन्सर जे आहे ते आहे ऑप्शन ए, म्हणजे save as draft. Save as draft हा जो ऑप्शन आहे तो काय करतो, तुम्हाला सेंड करायच्या आधी तुम्ही जो मजकूर लिहिलेला आहे तो सेंड करायच्या आधी तुम्ही सेव्ह करू शकता आणि तुम्हाला त्याच्यावरती नंतर ऍक्सेस सुद्धा करता येऊ शकतं. त्याला आपण काय म्हणतो, सेव्ह ॲज ड्राफ्ट म्हणतो. बघा या ठिकाणी save as draft. Save as draft म्हणजे काय, अपूर्ण किंवा इतर काही कारणास्तव आणि दुसऱ्या वेळी पाठवता येणारा मेसेज सेव्ह करता येतो, त्याला सेव्ह ॲज ड्राफ्ट म्हणतो. इनबॉक्स म्हणजे काय, जो वापरकर्ता आहे, जो रिसिव्हर आहे, है ना, जो युजर आहे, सर्व ईमेल्स प्राप्त करतो आणि ते जतन करतो, त्याला इनबॉक्स म्हणतात. सेंट आयटम्स म्हणजे आपण जे पाठवलेले ईमेल्स आहेत ते आपल्याला पाहता येतात सेंट आयटम्स मध्ये. आणि ट्रॅश जो आहे, ट्रॅश असा फोल्डर आहे जे आपण ईमेल्स जे काही डिलीट केलेले आहेत ते पूर्णपणे डिलीट होत नाही, ते ट्रॅश मध्ये जातात, तिथून डिलीट केल्यानंतर ते पूर्णपणे डिलीट होतात. ठीक आहे, तर एकदा जर तुम्ही डिलीट केला तर ते ट्रॅश मध्ये स्टोअर राहतात. आलं लक्षात?
पुढील प्रश्नाकडे वळायच्या आधी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. आपल्याकडे फुल सिलेबस कोर्स अवेलेबल आहे. पेपर टू जर तुमचा कॉमर्स असेल, management, computer science, political science आणि आणखीन जे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत ते, तर तुमच्यासाठी paper two full syllabus course available आहे, ज्यामध्ये पूर्ण युनिटचे तुम्हाला short notes, mock test, notes, right, त्यासोबत कन्सेप्ट क्लिअरन्ससाठी रेकॉर्डेड व्हिडिओज, या सर्व गोष्टी, हे सर्व मटेरियल्स तुम्हाला मिळणार आहेत. ठीक आहे. आणि तुम्ही जर पेपर टू कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला पेपर वन कोर्स जो आहे तो फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. म्हणजेच पेपर वन मधील सर्व materials, concept clearance, recorded sessions, all the things free of cost तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचं आहे किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप जे आहे ते डाउनलोड करून सुद्धा तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता. ठीक आहे.
बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे, ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट. ठीक आहे, महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट दोन हजार पंचवीस पेपर वन. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल, तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
पुढील प्रश्न, the term D T H is used in the context of. D T H हा शब्द वापरला आहे याचा संदर्भ काय आहे? डेटा विश्लेषणासाठी संगणकाचा वापर, की इलेक्ट्रॉनिक श्रवण यंत्र, की ऑप्शन सी डायग्नोस्टिकसाठी थेट प्रेषण म्हणजे ट्रान्समिशन आणि दूरदर्शन प्रसारणासाठी उपग्रहांचा वापर. ठीक आहे, तुम्ही याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये दिलं तरी चालेल. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, डी टी एच चा अर्थ काय विचारले आपल्याला, तर याचा अर्थ आहे use of satellite for television transmission, दूरदर्शन प्रसारणासाठी उपग्रहांचा वापर. समजते का? सांख्यिकीय सारणी साधारणपणे यावर व्युत्पन्न केली जाऊ शकतात. Statistical tables can be generally generated on Microsoft Word, Excel, PowerPoint की पेंट ब्रश.
द्या उत्तर, चॅट बॉक्समध्ये उत्तर देऊ शकता, कमेंट बॉक्समध्ये ए बी सी डी काय असेल ते. ठीक आहे, तर याचं उत्तर आहे एक्सेल, राईट. स्काईप सहसा यासाठी वापरले जाते. स्काईप कशासाठी वापरलं जातं? सोशल नेटवर्किंग, सामाजिक नेटवर्किंगसाठी, परस्पर संवादासाठी, आभासी वर्ग म्हणजे व्हर्च्युअल क्लासरूमसाठी की वास्तविक वर्ग म्हणजे ॲक्च्युअल क्लासरूमसाठी. तर स्काईप कशासाठी वापरतो आपण? हे एक काय म्हणतात इंटरपर्सनल कम्युनिकेशन आहे, परस्पर संवादासाठी वापरलं जातं. यावरती आपण फेस टू फेस सुद्धा बोलू शकतो, म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपण एकमेकाशी बोलू सुद्धा शकतो. ठीक आहे, सो स्काईपच्या माध्यमातून आपण एकमेकाशी परस्पर संवाद साधू शकतो. बघा, स्काईप एक इंटरनेट संप्रेषण साधन आहे. ठीक आहे, मुख्यतः इंटरनेट आधारित कॉलसाठी ज्यांच्याकडे तुमचा स्काईप I D आहे, है ना, संपर्क क्रमांकाप्रमाणेच म्हणजे संपर्क क्रमांक असेल तुमचा तर ते स्काईप I D असतो. ज्यांच्याकडे तो आहे त्यांच्याशी संपर्क साधणे लिमिटेड असतं. समजलं? त्यानंतर बघा, अशा प्रकारे फोन कॉल प्रमाणे हे परस्पर संवाद आहे जे दोन किंवा अधिक लोकांमधील माहितीची देवाणघेवाण सुलभ करतं. आणि स्काईप जे आहे दोन हजार तीन मध्ये प्रथम संगणक ते कॉम्प्युटर कॉल्स किंवा संगणकावरून टेलिफोनवर सुद्धा है ना कमी दर कॉल करण्याचा मार्ग म्हणून प्रसिद्ध झाला होता. स्काईप लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे खालीलपैकी कोणते सॉफ्टवेअर फोटो किंवा प्रक्रिया करण्यासाठी वापरले जाते? समजते? Which of the following software is used for processing photos or pictures? Photocrop, Photoshop, Vis, uh, VisioCrop की पिक्चर परफेक्ट, है ना? तर याचा राईट आन्सर आहे तुमचं फोटोशॉप. आलं लक्षात? काय आहे? फोटोशॉप. इंटरनेटच्या संदर्भात ओळखा मधील चुकीची जोडी, म्हणजे वाकडं तिकडं झालंय थोडंसं ट्रान्सलेशन. बघा याच्यामध्ये काय विचारलंय की इंटरनेटच्या संदर्भामध्ये आपल्याला एक इनकरेक्ट जोडी ओळखायची आहे. इनकरेक्ट चुकीची जोडी ओळखायची आपल्याला, बरोबर नाही. ठीक आहे, डॉट जीओव्ही म्हणजे गव्हर्नमेंट वेबसाईट असते, डॉट कॉम म्हणजे कमर्शियल वेबसाईट असते, डॉट एसी म्हणजे अकाउंटिंग वेबसाईट असते आणि डॉट एडू म्हणजे एज्युकेशनल वेबसाईट असते. यामधलं चुकीचं आपल्याला सांगायचं आहे. ठीक आहे, राईट नाही सांगायचं आपल्याला, चुकीचं जे आहे ते आपल्याला सांगायचं आहे. ओके, ओके, सो राईट सॉरी चुकीचं जे आहे ते आहे एसी अकाउंटिंग वेबसाईट. ठीक आहे, इनकरेक्ट पेअर विचारलं ना आपल्याला, त्यामुळे राईट. राईट आहे जीओव्ही म्हणजे गव्हर्नमेंट वेबसाईट, डॉट कॉम म्हणजे कमर्शियल वेबसाईट, डॉट एडू म्हणजे एज्युकेशनल वेबसाईट. ठीक आहे. On the basis of structure and function identify the odd out from the following. Facebook दिलंय, जीमेल दिलंय, मायस्पेस दिलंय, ऑर्कुट दिलंय, लिंक्डइन दिलंय. यामधलं ऑड कुठलं आहे ते विचारले आपल्याला. म्हणजे यामध्ये जे काही ते पॉइंट्स दिलेले आहेत ते जवळपास सिमिलर कार्य करतात, राईट, परंतु एक जो आहे त्यामधला तो सिमिलर नाही, त्यांच्याशी संबंधित नाही. असा कुठला आहे? लिंक्डइन आहे की जीमेल आहे की मायस्पेस आहे की फेसबुक आहे, है ना. यामध्ये वेगळा पडणारा जो आहे तो आहे तुमचा जीमेल. समजलं? लिंक्डइन, मायस्पेस, फेसबुक, है ना, हे सोशल मीडिया ॲप्स आहेत. यावरती तुम्ही इमेजेस वगैरे पोस्ट करू शकता, है ना. तुमची रिअल टाइम इन्फॉर्मेशन अपडेट्स तुम्ही त्या ठिकाणी पोस्ट करू शकता. जीमेल हे फक्त ईमेल पाठवण्यासाठी, ईमेल शेअरिंगसाठी यूज केलं जाणारं हे सॉफ्टवेअर आहे. ठीक आहे, ॲप्लिकेशन आहे. सो जीमेल यामध्ये वेगळा पडतो. जीमेलचा वापर एखाद्या व्यक्तीला किंवा समूहाला खाजगी संदेश पाठवण्यासाठी केला जातो. त्यामध्ये लिंक्डइन, मायस्पेस, फेसबुक हे जगाशी कनेक्ट होण्यासाठी आणि सार्वजनिक डोमेनमध्ये कल्पना आणि स्वारस्य सामाजिक करण्यासाठी एक व्यासपीठ प्रदान करतात. ठीक आहे. आणि सोशल मीडिया काय आहे? ही एक विस्तृत संज्ञा आहे आणि त्यात सामाजिक स्वरूपासह सर्व प्रकारच्या ऑनलाईन मीडियाचा समावेश होतो, बरोबर. मग इंस्टाग्राम त्याच्यामध्ये आलं, फेसबुक आलं त्याच्यामध्ये, मायस्पेस, लिंक्डइन, राईट, अशा प्रकारचे. पुढील प्रश्न, Identify the correct chronology of the internet facilities from the following. खाली दिलेले जे इंटरनेट फॅसिलिटीज आहेत त्याच्या आधारावरती आपल्याला करेक्ट क्रोनॉलॉजी लावायची, कालगणना लावायची. I M D B, Google, LinkedIn आणि यूट्यूब हे आपल्याला चार दिलेत, याला कालक्रमानुसार लावायचं आहे आणि त्याचा आपल्याला आन्सर द्यायचा आहे. थोडंसं विचार करा, मी तुम्हाला टाइम देतो आणि मग मी आन्सर सांगतो तुम्हाला. सो याचा राईट आन्सर आहे ऑप्शन ए. ते कसं बघा या ठिकाणी. I am D B हा एक चित्रपट, टेलिव्हिजन कार्यक्रम, home video, video games, online streaming सामग्रीशी संबंधित माहितीचा एक ऑनलाईन डेटाबेस आहे. ठीक आहे, सतरा ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद रोजी हे लॉन्च केले गेलं होतं, एकोणीसशे नव्वद. त्यानंतर गुगल हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, लिंक्डइन दोन हजार तीन आणि यूट्यूब दोन हजार पाच. ठीक आहे, त्यामुळे हे कालक्रमानुसार असं आपल्याला आन्सर जे आहे ते मिळालं होतं. गुगलची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये लॅरी पेज आणि सर्गे ब्रिननी केली होती, हे लक्षात ठेवा बरं का. लिंक्डइन हे अमेरिकन व्यवसाय, बिझनेस आणि रोजगार विमुख ऑनलाईन सेवा आहे जी वेबसाईट आणि मोबाईल ॲप्सवर चालते. पाच मे दोन हजार तीन रोजी लॉन्च करण्यात आलं, लक्षात ठेवा. यूट्यूब चौदा फेब्रुवारी दोन हजार पाच ला सुरू केलं होतं, समजतंय. San Mateo California United State यामध्ये यांनी केलं होतं. आलं लक्षात? हे यूट्यूब काय आहे तुम्हाला तर माहितीच आहे, राईट. जिथे आता तुम्ही व्हिडिओ बघत आहात हे यूट्यूब तुमचं चौदा फेब्रुवारी दोन हजार पाच ला सुरू झालं होतं. ईमेल पाठवण्यासाठी खालीलपैकी कोणते अनिवार्य आहे? काय अनिवार्य आहे, है ना? Body, sender email I D, attachment की सब्जेक्ट. कोणती गोष्ट मॅन्डेटरी आहे ईमेल सेंड करण्यासाठी, है ना? ती ईमेलची पूर्ण बॉडी, मेन बॉडी जी आहे ते, की सेंडरचा ईमेल I D महत्वाचा आहे, अटॅचमेंट महत्वाचे आहे की सब्जेक्ट महत्वाचा आहे? तर तुमचं सेंडरचा ईमेल I D महत्वाचा आहे, त्याच्याशिवाय तुम्ही मेल कोणाला सेंड करणार, बरोबर ना? ते सर्वात महत्वाची गोष्ट आहे. संगणकीय आणि इंटरनेटच्या संदर्भात खालीलपैकी योग्य जोडी ओळखा. T B memory storage unit, Play Store operating system, pixel colour enhancing facility आणि युएसबी अँटीव्हायरस. सोपा प्रश्न आहे, सांगा. तर राईट आन्सर आहे टीबी मेमरी स्टोरेज युनिट. समजलं? बाकी प्ले स्टोअर ऑपरेटिंग सिस्टीम नाही, त्यावरती ऍप्लिकेशन्स वगैरे डाउनलोड करता येतात. पिक्सेल हे कलर एनहॅन्सिंग फॅसिलिटी नाही, हे इमेज क्वालिटी दर्शवतं. युएसबी हे अँटीव्हायरस नाही, युएसबी युनिव्हर्सल सिरियल बस ही एक अशी केबल आहे जी computer to computer, mobile to computer किंवा अन्य काही गोष्टी ज्या आहेत ते कनेक्ट करता येतात. ठीक आहे. Which of the following is the correct chronology of internet based facility? Same same प्रश्न आलाय मगाच्या सारखा. खालीलपैकी इंटरनेट आधारित सुविधांशी योग्य कालगणना कोणती, है ना? गुगल, हॉटमेल, फेसबुक आणि व्हॉट्सअप हे आपल्याला दिले. आता चार मध्ये जर राईट आन्सर म्हटलं तर तो ऑप्शन सी येतो. आधी हॉटमेल, मग गुगल, मग फेसबुक, मग व्हॉट्सअप. फेसबुक आणि गुगल तर आपण पाहिलंय, है ना. आता हॉटमेल पण पाहू. हॉटमेल एकोणीसशे शहाण्णव मध्ये आलं होतं. साबीर भाटी आणि जॅक स्मिथ यांनी हे सुरू केलं होतं. गुगल हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये लॅरी पेज आणि सर्गे ब्रिननी केलं होतं. फेसबुक हे दोन हजार चार मध्ये तयार केलं गेलं होतं, है ना, जुकर मार्क झुकरबर्ग यांनी सुरू केलं होतं. आणि व्हॉट्सअप हे जॅन कोम आणि ब्रॅन ॲक्टन यांनी सुरू केलं होतं दोन हजार नऊ मध्ये. ठीक आहे. Odd elements from the following on the basis of its basis function. खालीलपैकी विषम घटक त्याच्या मूलभूत कार्याच्या आधारे ओळखा. Windows, Android, M S Office, Linux, Unix. सोपं आहे, है ना. डायरेक्ट उत्तर आपण देऊ शकतो डोळे झाकून. एम एस ऑफिस यामध्ये वेगळं आहे. एम एस ऑफिस हे यामध्ये वर्ड, एक्सेल वगैरे ते येतं, माहिती आहे ना. विंडोज, लिनक्स, युनिक्स हे काय ऑपरेटिंग सिस्टीम आहे, है ना, त्यामुळे हा वेगळा पडतो. आलं लक्षात?